पाच ऑगस्ट. नीती धर्माने वागून शुद्ध मनाने परमेश्वराचे नामस्मरण करणाऱ्यास समाधान लाभतेच. एक गृहस्थ नेमाने पंढरीची वारी करीत असे. पुढे तो म्हातारा झाला. त्याला वारी करणे अशक्य झाले. तो मुलाला म्हणाला की आता तू वारीला जात जा. पुढे मुलगा दोन तीन वर्षे नेमाने वारी करीत होता, परंतु पुढे उद्योगधंदा वाढल्याने त्याला वारीला जाणे अवघड होऊ लागले. तेव्हा त्याला बाप म्हणाला, काही हरकत नाही, तू रोज रात्री झोपताना सगळी झोपली की जे जे दिवसाकाठी घडले असेल ते ते सर्व पांडुरंगाजवळ सांगत जा. त्याप्रमाणे तो मुलगा रोज झोपताना पांडुरंगाला सर्व हकीकत सांगून झोपत असे. अशी काही वर्षे गेली. पुढे एकदा त्या गावात फार मोठा दुष्काळ पडला आणि तो मुलगा कर्जबाजारी झाला. पुढे सरकारात त्याच्या विरुद्ध निकाल होऊन सावकाराने त्याच्या घरावर जप्ती आणली. जप्ती काढणारा माणूस संध्याकाळी आला आणि म्हणाला, उद्या सकाळी आम्ही जप्ती बजावणार आहोत. त्यावर तो मुलगा म्हणाला, तुम्हाला व्यवहाराने जे काही करायचे असेल ते करा, पण आज रात्री जेवण खाण येथेच करा. नंतर रात्री नित्याप्रमाणे त्याने पांडुरंगाला सांगितले, देवा, मला जप्तीचे काही वाटत नाही, परंतु माझी आई म्हातारी आहे, तिला वाईट वाटेल. ती म्हणेल की मुलाने वडिलांच्या मागे दिवाळे काढले आणि माझी म्हातारपणी ही अशी दशा आणली. बरे असो, त्याला नुसता हुंकार ऐकू आला. त्यावेळी तो दुःखाने म्हणाला, आता पांडुरंगा नुसता हुंकार येऊन भागणार नाही. तेव्हा त्याच्या कानात कोणीतरी येऊन सांगितले की तू उद्या सकाळी नदीवर जाऊन तेथे मारुती आहे त्याचे दर्शन घेऊन ये, काही घाबरू नकोस. त्याप्रमाणे तो दुसऱ्या दिवशी नदीवर जाऊन मारुतीरायाचे दर्शन घेऊन परत येत असता एका दुकानदाराने त्याला हाक मारली व म्हटले, बरे झाले, मी आज कितीतरी दिवस तुम्हाला भेटावे म्हणून म्हणत होतो. माझ्याजवळ तुमच्या वडिलांनी पूर्वी यात्रेला जाताना पुरचुंडी ठेवली होती, ती घेऊन जा. तेव्हा तो म्हणाला, आत्ताच नको, मी गडबडीत आहे.
त्यावर दुकानदार म्हणाला, तसे नको, मी आता म्हातारा झालो आहे, माझा भरवसा नाही आणि पुढे मागे मुले काय करतील याचाही भरवसा नाही, तेव्हा तुम्ही आपली ही पुरचुंडी घेऊन जा. त्याप्रमाणे तो पुरचुंडी घेऊन निघाला व वाटेत सोडून पाहतो तो त्याला नेमके जप्तीच्या रकमे इतके पैसे त्या पुरचुंडीत आहेत असे आढळून आले. देव कसे आणि केव्हा सहाय्य करील याचा आपण कसा अंदाज घेऊ शकू बरे? खरोखर तुम्हा सर्वांना आता पुन्हा एकच सांगतो की सदैव नामात राहण्याचा प्रयत्न करा. नीतीला धरून राहा, त्यानेच तुम्हाला भगवंत भेटेल. परमार्थात नीतीला, शुद्ध आचरणाला फार महत्त्व आहे. शेतात खूप बी टाकले व पाऊसही उत्तम पडला, पण शेत जर चांगले राबलेले नसेल तर चांगले पीक येणार नाही हे ध्यानात ठेवा. जो शुद्ध मनाने परमेश्वराचे चिंतन नामस्मरण करतो त्याला सहाय्य करण्यास परमेश्वर सदैव तत्पर असतो. आपण त्याला शरण जाऊन त्याच्या नामाचे प्रेम मागूया. तो दीनदयाळू भक्तवत्सल परमेश्वर आपल्यावर कृपेचा वर्षाव करील याची खात्री बाळगा. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. भगवंताचे प्रेम लागण्यासाठी व नामात गोडी उत्पन्न होण्यासाठी त्या नामामध्ये थोडी श्रद्धा घाला. जय श्रीराम.